नमस्कार मित्रांनो, kadamagro फार्ममध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं, शेळी पालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण तुतीच्या प्लॉटमध्ये आहे. एक पावसाला उघडीप दिल्यानंतर आपण पहिल्यांदाच आपल्या फार्ममध्ये ह्यात आलो आहे, कारण शेतामध्ये पाणीसुद्धा भरपूर होतं. आता थोडंसं पाणी आटलेलं आहे, तर काही काही शेतामध्ये पाणी बघू शकता तुम्ही. इथं थोडंसं कोरडं झालेलं आहे म्हणून आपण ह्या प्लॉटमध्ये शिरलेलो आहे, उगाच चिखला चिखल नको म्हणून. तर ही तुती आहे, ही तुती तर खास सगळ्यांना ओळख आहेच. अतिशय रुंद पान, रुंद आणि लांब, निरोगी, किडीला आणि रोगाला प्रतिकारक्षम असलेलं हे पान आहे. साधारण तुम्ही दोन्ही हाताचे ज्यावेळेस एकत्र अशी ओंजळ कराल पसरून, साधारण त्याच्यापेक्षा मोठं हे पानाची रुंदी आहे. आणि एक त्याला पानावर एक नैसर्गिकरित्या एक चमक असते, या चमकेवरून सुद्धा तुम्ही ही व्हरायटी ओळखू शकता. हे जे आता तुतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारे v1tuti, तीच ही तुती आपल्याकडे उपलब्ध आहे. रेशीम पालनामध्ये प्रामुख्याने त्याचा जास्त उपयोग केला जातो. रेशमी किड्यांचं एक प्रमुख अन्न रेशीम पालनामध्ये, रेशीम उद्योगामध्ये, म्हणून ही v1tuti प्रामुख्याने पहिल्या नंबरवर जास्त उपयोगात आणली जाते. त्यानंतर दुसरा प्रमुख उपयोग म्हणजे शेळी पालनामध्ये शेळींचा एक सकस आहार, प्रमुख आहार म्हणून ह्या v1 तुतीकडे पाहिलं जातं. शेळी पालकांच्या मधूनसुद्धा ह्या v1 तुतीची अतिशय जास्त मागणी असते. आता जास्त मागणी का असते, कारण ते मागाशी सांगितल्याप्रमाणे पानाची रुंदी आणि लांबी जास्त, उंची चांगली जास्त आणि टणकपणा कमी, मऊसरपणा जास्त आणि फुटवा जास्त. ह्यामुळं काय होतं की कमी कालावधीमध्ये, कमी जागेमध्ये जास्त आणि जास्त सकस आहार, सकस चारा ह्या शेळी पालकांना ह्या v1 तुतीच्या माध्यमातून उपलब्ध होत असतो. त्यामुळे v1 तुती ही सगळ्यांची पहिली पसंत आहे, पहिली पसंती दिली जाते. अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. आता हा प्लॉट छोटासाच आहे, पण खूप उत्कृष्ट पद्धतीनं त्याची निगा राखलेली आहे. वेळच्या वेळेस त्याची योग्य तोडणी कापणी चालू असते आणि जास्त जून झालं, जर विक्री नाही झाली एखाद्या वेळेस बाय चान्स, तर जून झालेल्या अशा काड्याखाली कुजवल्या जातात. सेंद्रिय मॅटर त्याच्यापासून सेंद्रिय कर्ब वाढतो जमिनीचा आणि जमिनीत गारवासुद्धा राहतो, जीवाणूंची संख्यासुद्धा चांगली वाढत जाते. त्यामुळे कमीत कमी रासायनिक खतांचा वापर, कमीत कमी तणनाशकांचा वापर आणि जास्तीत जास्त सेंद्रिय घटकांचा वापर ह्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या संतुलित खतांच्या मात्रेनं, योग्य पाण्याच्या मात्रेनं अशा पद्धतीनं उत्कृष्ट v1 तुतीचा प्लॉट तयार करता येतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. कारण कितीही दूरपर्यंत बघितलं तरी कुठंही कमजोर झाड तुम्हाला दिसणार नाही. सगळ्यांच्या पानावरची चमक पाहायला मिळेल आणि पानाची रुंदी लांबून सुद्धा सहज नजरेत भरण्याजोगी आहे. त्यामुळं कोणी म्हणणारच नाही हा प्लॉट किंवा हे शेत किंवा हे पीक कमजोर आहे किंवा रोगट आहे. हे उत्कृष्ट पद्धतीचंच हे एक लक्षण आहे पिकांची चमक वगैरे. कारण रोगट पिकं, पानं, कीड हे लगेच ओळखून येतं. नवीन फुटवा सुद्धा पाहू शकता किती शाईन आहे ह्याच्यावर, किती चमक आहे. असं हे उत्कृष्ट पद्धतीने नियोजन केल्यानंतर अशा पद्धतीचा प्लॉट आपल्याला तयार करता येतो आणि त्या माध्यमातून शेळींची गरज चाऱ्याची एक सकस आहाराची आपण या तुतीच्या माध्यमातून पूर्ण करू शकतो. रेशीम उद्योगामध्ये सुद्धा रेशीम किड्यांचं खाद्य म्हणून ह्या पानांचा उपयोग केला जातो. अशा एक ना अनेक वेगवेगळ्या घटकांमध्ये उद्योगामध्ये हे रेशीम उद्योगासाठी म्हणा किंवा शेळीपालनामध्ये किंवा अगदी गुरांना चाऱ्यासाठी सुद्धा हे v1 तुतीचा वापर केला जातो. आणि ह्याचं बियाणं आपल्याकडे आता सध्या तयार आहे, उपलब्ध आहे. पावसानं उघडीप दिलेली आहे. येत्या काही दिवसातच ह्या प्लॉटला हा प्लॉट तुम्हाला दिसणार पण नाही, कारण एवढ्या मागण्या होत असतात आणि हे बियाणं लगेच संपून जाणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली आमच्या फार्मचा नंबर दिला आहे, त्यावर जरूर संपर्क साधायचा आणि आपलं बियाणं आजच्या आजच मागवायचं आहे. धन्यवाद.